गाणे वाजताना असे असे.
नमस्कार पब्लिक, जय सद्गुरू. आता वाजले सकाळचे 5, म्हणजे वाजतील 5 आता. चिमण्यांचा आवाज तुम्हाला येत असेल. आणि आम्ही चालले एकविरेला, म्हणजे मित्र आहेत आपले, येतात ते आता गाडी घेऊन आले वाटतं. आम्ही ब्लॉग आता चालू केला आहे, बघू कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. मी ड्रेसिंग मारले, आम्हाला ड्रेसिंग दाखवतो तुम्हाला. हे बघा, शर्ट घातले आणि ब्लॅक जीन्स आणि शूज, अशी ड्रेसिंग मारले. नंतर दाखवीन प्रॉपर तुम्हाला समोरून, असा बॅक कॅमेऱ्याने दाखवीन. आणि चला आता बघू काय होतं, कंटिन्यू राहा, पूर्ण ब्लॉग बघा, जाम मजा येईल. आज पाचवा दिवस आहे नवरात्रींचा आणि आपण चाललो आहे पाचव्या दिवशी. अजूनपर्यंत पूर्णपणे उजाडलेला नाही आहे, पूर्ण सुमसाम आहे, कोणीच नाही इथं. आपण इथंच आहे, घराच्या इथंच आहे आपल्या. येत आहेत आपली पोरं, तर चला जाऊया, स्टे ट्यून. चला चालले दादा आपले, सिस्टीम बसून जाऊ आता. रे बोल ये बी अंकल बघा कवरी पब्लिक आहे गाईज आमच्या बरोबर.
मी चालू केला का?
वेदांत शेठ सुरोशीला घ्यायला आम्ही इथं आल्या बिसोलला डायरेक्ट. वेदांत काय बोलतो?
काय बोलतो?
नवीन चप्पल घेतले, पार्टी ना, चप्पलची पार्टी द्यायला पाहिजे तुम्ही.
पार्टी बिर्टी नाही बाबा. पहिला काही नाही बोल.
ही बाई 1.5 वर्ष आले वापरता.
तसा आहे ना तुमचा
गरीब माणूस आहे रे.
हे मी पण मागवली आधीच.
आधी शेठ भाई ड्रेसिंग बघा, आधी ड्रेसिंग दाखव रे माझी. हे भांगरी करता मागे पुरं बसाडी.
ए बस बस, जा तिकडे.
काय चालले रे, बसा ना लवकर, टाइम झाले.
जा तिकडे.
बाईला शेवटी पाठवलाच मागे नाला.
बघा मित्रांनो, इथं माथेरान आहे. इथून राईट घेतला का वरती जाऊ आपण माथेरानच्या डोंगरात.
हा,
इकडून लेफ्ट घेतला का एकविरा आईचा देव मंदिर.
ठीक आहे. इथून आपला माथेरान आहे, यो माथेरानचा हे कमानी आहे.
पॉइंट आहे. हा ना, इकडून आपल्याला सरळ जायचं आहे आता.
मग येताना जायला भेटेल का?
येताना जायला भेटेल, पण मग खूप चढण आहे ती, अर्धा पाऊण तासाची चढण आहे.
एवढं सभ्य का बोलतो तू, नीट बोल ना जरा.
मी सभ्यच आहे मित्रा.
पब्लिक, आता आम्ही थांबलाय नाश्ता करायला. आपल्याला अख्खा दिवस उपास आहे, आपण नाश्ता तर नाही करू शकत, म्हणून घेतले कॉफी. हे भाई नाश्ता करणार आहेत.
नाश्ता करायला
ते वडापाव खायचं ते मेंदू वडा खायला आले हो. काय बोलायचा,
वडापाव फेमस आहे, मेंदू खाल्या जास्त.
वडापाव फेमस आहे इथला. इथं आधी आधी काय खायचं आहे तुला?
आज तर डाएट कंप्लीट नाही होणार. आज तंदूर रोटी, आज तंदूर रोटी.
आज डाय आज जिमला पण नाही जायचा. <laughs>
आता खाणार वडापाव, नंतर खाणार तंदूर रोटी.
आले वडापाव यो ठेचा ही जाम तिखट आहे हो.
बोल.
मेंदू वडा आले याचा रित्याचा वडापाव वडापाव गाम गाम.
गाम गाम गाम.
आता 20 किलोमीटर बाकी आहे. घाटा नाव आम्ही सध्या आम्ही घाट चढतोय, म्हणजे उतरलो आता मेन रोडला. इकडून आम्ही आलो घाटावरून.
माकर माकर माकार मग माकार.
अहो माकर बघा, माकार बघा, माकार तुम्ही केव्हा बघला नसल. चालतं बघा कसा.
जय श्रीराम.
ओय! ए, ए, ए!
ते पीठ घाम घालन.
बाबा, बाबा.
पीठ घाम घातला असता.
There's low visibility reported ahead.
वक्त झाला, वक्त झाला. जिंदगी का बघला नाही. एकविरा माता की. दाखव दाखव दाखव. आतंकवादी आले. याला लाईव्ह ला टाकता आता. असतं बघ असं. डॉक्टर आहे भाई, मुस्कान का आशिक आहे, टॉप का डॉक्टर.
मुस्कान का आशिक दिख रहा है तो.
रित्याला वेळ गावची पोच बघायचे, कारण की आम्हाला दरवर्षी लाईनीला नाही उभा राहायचा. कार्यकर्त्या सासूरवाडीलाच पाय धावाला. नवदेव घोड्यावर बसवायचे.
टोनग्या बोलू, टोनग्या होय.
तोंड घ्याव का?
On Ekvira Devi Road for 3 kilometers.
Ekvira माता की. तर पोचलोय आता एकविरेला आपण. गाडी पार्किंग लावली इथं. आता सर्व हातपाय धुवायला चालल्यान. पहिला जाऊ पायथ्याशी दर्शन घेऊ आणि मग वरते डोंगरावर जाऊन दर्शन घेऊ. बोलतो जाम लाईन आहे. आम्ही एक म्हणजे होता ओळखीचा, त्याला विचारला, तो सांगतो जाम लाईन आहे. तर बघू जसं होईल तसं होईल दर्शन. दर्शन तर करायचं आहे भाई, दर्शन करूनच जाऊ आपण. टाइम लागला तरी चालेल. तोंड धावाला बघा यांनी काय आणले. <laughs> यावेळी आणि तोंड धावले जशा. काय झालं रे हिरो म्हणून तू? शर्ट बीट चेंज केलं ना बाईने.
मुततं का तू?
<laughs> काय चाललं रे तुमचा? <laughs> तू तर तोंड धावत होता. धाव नाही की नीट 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 नीट. वा बेटे वा. पावडर पण आणले आणि पावडर पण आणले काय याला?
टिकली लावशील ना देशी चक्कर.
नाही नाही, पावडर नाही आणली आम्ही.
तेव्हा पहिल्यांदा कसा कातोर का तसं आता गोरा झाला. त्यांनी पावडर लावली.
पावडर लावतच नाही.
पोचलो आम्ही पायथ्याशी. जातो आतमध्ये दर्शन घेता. मस्त सजवले हे बघा, एक नंबर सजवले पूर्ण.
नाव गेल बघ आज.
हार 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 हार. आपण जाऊ आता आतमध्ये ना दर्शन घेऊ. चला, गर्दी तर आहे, खालच्या पण गर्दी आहे.
खालच्यापेक्षा वरती जास्त गर्दी आहे, पण आपण पहिला खालते घेऊ दर्शन आणि मग खालून वरती जाऊ. चला, खालूनच जायला लागेल, आपण गाडी लांब लावले, आपल्याला पायथ्याशीच चालत जायला लागेल, वरती गाडीने नेऊ शकत. आताच आपलं दर्शन झाले, पायथ्याशी आपला झाला दर्शन. आता वरती जाऊ आपण, मग वरती जाऊन शूट करतो.
रुपयाला घे
प्रणय त्याले कसं वाटलं तुला दर्शन करून?
एक नंबर.
तुला कसं वाटलं आता?
एक नंबर, मस्त आहे.
सगळ्यांचा चांगला दर्शन झाले खाली.
यो पोरींच्या बोलते इथे पण.
काय रे, दर्शन घ्यायला आले का पोरींच्या बोलायला आले तू? <laughs>
मजनू मजनू लैला आज बन गया हो, जून आंदूर के का खिलाडी है हो आज लैला मजनू की जोडी.
चला आता वरती जाऊ. दिलं का बोल?
चला आता वरती जातो.
जाता आता वरते. खाली आपला पायथ्याशी आईच्या गाभाऱ्यात दर्शन झाले. आता वरती जाऊन बघू किती गर्दी आहे, मग तसं आपण बघू पुढे. चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. एक नंबर. आई आपल्याला पावते नेहमी, आईचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. अशीच साथ तुमची पण राहू द्या आणि आईची पण आहेच आपल्या पाठी.
पीपीएफ फाटलाय काय?
महाकाल ग्रुपचे हनुमान शान
अरे पीपीएफ सध्या फाटलाय, काय बी
पियुष शेठ.
तुम्ही काय फोन नाही केला, काय नाही केला.
थरथरतायत.
आम्ही मुरबाडवरून आलो.
मुरबाडला काय गेलता? काय व्लॉग चालू आहे का?
मग आपले भाऊ भेटले, काय बोलाल?
अरे वाय
यो बकासूरला घेऊन ना आला आला.
तिथं जा ना गाणी 30 रुपये टाकले ना, राज गर्दी
कवरी गर्दी आहे.
चार चार तास लागतील.
आहे तिथं जा. हे बा तिथं जाताना 10 टाकले ना, येताना 20 टाकले.
हा.
बका सुटतात गाणे वाजताना अशी अशी
अशीच करते ती पण.
<laughs> ठीक आहे, दोघं आले का?
वेगळा नाचा सांगितला.
मग हे काय ती बकासूरला आणला ना ते.
चल. महाकाल ग्रुपचे हनुमान शान प्रदीप ढाकणे, जय शेठ.
अरे काय
झाला का दर्शन? किती टाइम लागला?
मग झाला ना आम्हाला एक दीड तास.
2 दिवस होता.
कुठला दुसरा गाणी लावून जाऊ जायचं ना.
बघ भाई, गोरगरिबांचा दैवत आपला राजभाई. हा राव.
एकविरा माते की, एकविरा माते की. आये आये. हा दम लागला. अर्ध्यावर पोचले आता आम्ही, अबे इथपर्यंत पोचल्या. आता अर्ध्यात दम निघले आमचा. आता वरती जाताना अख्खाच निघल दर्शनाला,
वरती जातो पोराला फेसी पोचू पोचू वरते.
पण काय वाटत नाही एवढा. आरामान चढू आम्ही.
बोलता बोलता चढतोय.
हे डेलीच आहे, डेलीचा अर्धा घंटा कार्डिओ आहे आमचा.
हा ना.
हा चला नॉन स्टॉप जाऊ आपण, थांबायचा नाही बाई. एकविरा माता की आये आये.
जय. आयलो आयलो.
आता मी पोचल्या वरते, जाऊ आता दर्शनाला. चला दमलो आता आपण आईच्या दारात. बघा मंदिर कसा सजलाय, एक नंबर. आता जाऊ दर्शनाला आतमध्ये. लाईन खूप आहे, ही बघा लाईन किती आहे, जाम मोठी लाईन आहे. 3-1 तास लागतील. तर बघू काय होतं मध्ये.
एक दोन दोन तीन कवरी लाईन. एकविरा माते की आयलो एकविरा माते की जय. VIP दर्शन घेतले. त्या साईडला तुम्हाला गर्दी दाखवतो, थांबा. दिसत का गर्दी बघा.
फोन घेतला ना?
फोन घेतला ना बाबा इथं.
जाम गर्दी, कमसे कम 3-4 तास लाईनीला लागायला लागते. इकडे आता आपलं दर्शन झालेलं आहे मस्त मध्ये. तर आपण जाऊ खाली. व्हिडिओ व्हिडिओ वगैरे काढलेत आम्ही, सर्व पूर्ण शूट केले. दर्शन मस्त झालं आमचा. तिथं नुसता चला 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 करतात. ठीक आहे, तर आमचं दर्शन झाला. तुमचं दर्शन झालं का?
ते जरा गाडीचा जरा सीन झालेला.
गाडी बोलते टायर पंक्चर झालता.
फुटला नाही रे.
लागलो नाही नाही तर मेलोच आता. जाम गर्दी आहे. पार पायऱ्यांपर्यंत लाईन गेले, लाईन जाम लांब गेले. हे बघा, जाम लांब गेले लाईन. तर आमचं दर्शन झाला, चाललो आता. आधी काय पण बोला, पण लोक ओळखतात भाई.
ओळखता भाई. मी आज बघला भाई, राजभाईचा दर्जा आहे हा. हे म्हणजे ना, थांब ना, तो एक स्पीच आहे तुझ्यामध्ये. म्हणजे विषय असा आहे की मी पुरी बोल पुरा बोल असा बघला ना राजला, लगेच चर्चा चालू करतो लगे. मी दोन तीन जण अशी पण पुरी बघल्या लगे.
पुजारी पुजारी.
बोट बोट केला लगे.
पुजारी.
कुठला पूजा? हा, त्याचा सोडा, तो आपला पायथ्याला जवळ पुजारी आहे ना, तो काय बोलला, याला VIP दर्शन होता, तो काय बोलला, बोलतो तू आलास, बोलतो जस्ट, बोलतो 5 मिनिटं अगोदर, बोलतो तुझी रील्स बघितलेली. काय बोलायचं आता, हे राजभाईचा दर्जा भाई, काही पण बोला, नाच करते काय, यावंच लागतंय.
चला आता दर्शन झालं आपला.
अजून बघता पब्लिक रिएक्शन.
यो भाई सांग, यो भाई बघतो बघ कसा.
भाऊ.
भाऊ, काय बोलशील? बोल भाऊ, तुझ्या दुकानाचं नाव बोल तुझ्या.
आई एकविरा पुष्प भंडार.
भाऊ भाऊ जवळ या आणि हार घ्या.
दुकान नंबर 19, दुकान नंबर 19. भाऊ हार घ्या.
दर्शन देतील तुम्हाला.
आमच्या किंग मेकर.
आम्हाला दर्शन नाही दिलं, तुम्हाला देतील. दादा ना नाद नाही नाद.
भाई
आणि आरवाला नको आणले. नंबर घेतले, डायरेक्ट दर्शन भेटेल ना पुढच्याला.
हरीला जय हरी विठ्ठल, चल गो सखे चल गो सखे, पण जोडीला कोण ना एकटा आल्या.
जोडी बोलतो, जोडीने यायचं ना.
नाही नाही, अभ्यास अभ्यास करून दे.
करून करून नको झाले. हे सांगता जोडीने या.
आम्ही पण बॅक
आमचं का वय आहे अजून, आम्ही अंडे नाव. वय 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 सांगितलं ना तर आहेत ना ते पण पळून जातील.
सांगायला लागेल. नको, वयाशी खिलवाड नको.
हा, पण आपण कमी वयात जास्त प्रगती करू.
जाम प्रगती, प्रगतीला घरा आणशील तू थोड्या दिवसानुसार मला वाटतं मला.
नाही रे बाबा.
चांगली चांगली बायको भेटून दे. हा? मामा.
जाऊ ग.
चला.
चल रे. कंदमुल्याचं का बोलले होता?
तो बोलतो होता कंदमुळे बोलतो गोड पण आणि गार पण. मला असं वाटतो होता त्यांनी माझाची पेप्सी काहीतरी मिक्स केली आहे त्याच्यात, आणि ती पण कशी गोड आणि गार असेल भाई, आयडिया त्यांची.
काही बी करू शकता भाई.
काही भी कर टेक्नोलॉजी या.
टेक्नॉलॉजी आजकाल
अभी आजकल के जमाने में टेक्नोलॉजी इतनी बढ़ गई है क्या.
आजकाल ए वाले काही भी करू शकता भाई.
आजकल क्या चिक्की चिक्की भाऊ 50 5 नाही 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 गद्दारी. या ना भाऊ, या ना.
अरे भाऊ घ्या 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 घ्या.
47 47 त्याच्यावरती.
3 रुपये डिस्काउंट. पैसे कपलं. तर आता आम्ही शॉपिंग पण केले, आऊसा खायला घेतले आणि चाललो आता घरी. फोनमध्ये चार्जिंग पण नव्हती, फोन चार्जिंगला लावला तिथं चिक्कीवाल्याच्या इथं थोडा वेळ 10% झाला, ब्लॉग काढायला बस झाला. आता जाऊ घरी, गाडीन काय मस्ती मजा खोल त्या दाखवीन तुम्हाला. बाकी आता आरामात घरी जाऊ. किती वाजले ना? तर 12 वाजले ऑलमोस्ट. लवकरच दर्शन झाला. आम्ही म्हणजे 9 एक वाजता पोहोचलेलो ना, 9 एक वाजता पोहोचलेलो आम्ही. तर आमचं दर्शन वगैरे झालं एकदम मस्त. पायथ्याशी पण एक नंबर दर्शन झाला आणि वरते पण एक नंबर दर्शन झाला. कोण हो फॅन भेटला आपला, बघा काय करतो.
फॅन फॅन भेटले तुझा फॅन.
जाम पब्लिक भेटली आज आपल्याला. आणि चल यदू शेठ चल, चला आता जाऊ. आपली गाडी इथं पार्क केले, गाडी उचलू आणि निघू सीधा घरी जायला. तर चला आईस व्ह्यू. आता आम्ही चाललोय घरी, लोणावळ्यामध्ये आहे आम्ही. बघा डोंगर बघा, तुम्ही कधी बघितले नसतील डोंगर, बघून घ्या बाई. तर तुम्हाला डोंगर बघायला भेटणार नाही, आता भेटतात तर बघून घ्या. आता ड्रायव्हिंग सीटवर आपण बसलेलो आहे. नाद आहे का भाई? इशारा कापू कथकच 40 किलोमीटर अंबरनाथ, 20 एक किलोमीटर आपलं घर, अजून 50-60 किलोमीटर जायचं आपल्याला. ट्रॅफिक वेगळी, तरी एक ते दीड तासान आरामात जाऊ आपण. रस्ता खाली आहे, काय त्रास नाही, आरामात जाऊ.
ड्रायव्हर चेंज झाले गाईस.
चला ड्रायव्हर चेंज झाले कारण की या ड्रायव्हरला झोप आले. मग आता आपण वन साइड शेटला सोडले आता ना, पाणी पण आले. बाय वेदन शेट, भेटू पुन्हा कधीतरी. जस्ट पोचलोय पब्लिक घरी आणि फोन स्विच ऑफ झालेला, मी त्यांना रेकॉर्ड नाही केला. वेदांतला सोडला तेव्हाच मी रेकॉर्ड केला आणि फोन स्विच ऑफ झाला.
मग आता पोचलोय घरी, फ्रेश वगैरे झालो. आता झोपतो थोडा वेळ, कारण का रात्री पण गरबाला जायचा काय ते विषय आहे, म्हणजे गरबा खेळायला जायचा आहे. बोलत होती पोरा. बघू मग आता झोप काढता, म्हणजे रात्री थोडा जागता येईल. चला आता झोपता, भेटू रात्री. तर मंडळी आता परत झोपलेलो थोडासा, असताना झोपलो, थोडा वेळ झोपलो. आज रात्री फुल झोप काढीन. तर चालल्या गरबामध्ये कल्याणला, आधीला उचलता इथल्या त्यांच्या घरच्या, आणि मग बघू तिकडं कोण कोण पोरं आहेत. जसं असेल तसं दाखवता तुम्हाला. तीच ड्रेसिंग मारले, परत कपडे वेगळं वेगळं घालायचं, सुकत ना कपडे पाण्याचे. राहू दे, तेच घालतात, चांगलं वाटतं, तेच घातलं कपडं. चला मोबाईल पण फुल केले चार्ज, म्हणजे स्विच ऑफ व्हायलाच नको. तर जाऊ मस्त फुल एन्जॉय करू, तुम्हाला पण दाखवू. चला काम पडले म्हणजे अजून पण रोड अख्खा ओलाच आहे. पाणी नको यावं, बाकी काही पण हो, कारण का पाणी आला ना अख्खा वस्त होतं. एक तर गरबा बंद होतं, त्याच्यात अख्खा चिखल चिखल होतं, कंटाळा येतं, मजा नाही येत मग. पाणी सोडून काही पण कर, पाणी येऊ नको. चला पाण्याला आवडीच कृपा बाबा, येऊ नको ना. आला करायला लागेल. इथल्या आधी शेटला आज तुम्हाला आधी शेटचा डान्स दाखवता, डेंजर नसता बाई,
गरबा एकदम खतरनाक करारा शॉट.
जाम डेंजर नसतं हो, तुम्हाला दाखवतात कसा गरबा खेळतात, रिअल गरबा कसा खेळतात ते दाखवता तुम्हाला.
एकटाच केलं पण कडक केले, जोड बीड नाही तुझ्या. अरे हा
नाद नाही भाई, एकटाच चलेल, बेकार आहे.
नुसते हनुमान उडी मारी, हनुमान उडी तसाच करायची, तसाच करायची.
चला आता जाऊ कल्याणला, तिथं जाऊन भेटू, बघू.
आज गरबा, आज राडा होणार, पोरं नाही ऐकणार, नाच करते का. तो पाहू शकता घोडा,
घोडा का घोडीने
घोडा का घोडी ना काही समजत नाही.
कच्चर कच्चर
कच्चा कच्चर बोलते, सबको बोलते. आई बाप, चक्री विंगरी, चक्री विंगरी फिरायला लागली.
इकडे छत्रपती शिवाजी महाराज दाखव.
हे बघ आपला किंग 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 बोलते छत्रपती शिवाजी महाराज. एकदम कज्जा भरले डायरेक्ट फुल. तुम्ही पण या, मजा करा. चला आपण आता पुढच्या वाटचालीस निघू.
बंटी शेट नाचत आहे, नाच आहे का बाई? इकडे जिराफ आमचा वन साइड जिराफ जोरानं.
एक स्टेप दे, एक स्टेप. बाईचा वेगळा मॅटर काहीतरी वाटतं.
तो गोदरेजला इथं झाला, आता एवढा क्रेज नाही. मग आता साई चौकात चाललो. तर गाईज, आविष्कार काहीतरी बोल, काहीतरी चांगला बोल.
I love you.
I love you. माती खाते नुसता यो. हे बघा, तर आल्या आम्ही साई चौकात. इथं आता वन साइड गाजू, इकडे गाजवले, आता इथं गाजू. आपले आता गरबा चाललो घरा. जाम नाचलो, घसा बसले, आवाज निघे नाही हल्ली.
मग ते पाचव्या दिवसाचे आज अख्खा दिवस फिरती वाव.
हा, आता झोपण करा जाऊन, जाम जाम झोपले.
आज जाम केलं, झोपलो पण नाही. 2 दिवस झालं झोपलो बी नाही, आज जाम झोप.
बघा आपला छोटू आले. ओय. आता आपण घरी पोचल्या, 11:30 वाजल्या रात्रीचे, जाम टाईम झाले. आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. कसा वाटला, काय वाटला कमेंट करून सांगा. घसा बसले तर थोडा ॲडजस्ट करा. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब सर्व करून टाका आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा लवकर, वाढू दे लवकर सबस्क्रायबर. होय, ओळखला नाही का तुम्ही मला? चला पब्लिक, बाय बाय. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.